मला अमरावतीत आल्यापासून खायला मात्र काही व्यवस्थित नाही भेटलं. आता जो उसाचा रस घेतला तो पण एकदम खारट खारट इतका होता. मला वाटलं की अमरावतीचा ज्यूसच असा आहे की काय. श्रीवल्ली तिच्यावरती सॉन्ग बनवलं काय.
ती मोठी झाल्यावर तुमचं
आजची सगळ्यात क्यूट गेस्ट, मला एकदम बबडीची आठवण आली हिला बघून. नाव काय तुझं? काय काय झालं पायाला? बुबू झालं तुला? हा, तर इथं एक युनिक डिश मला सापडलेली आहे. आपली नॉर्मल जिलेबी अशी असते, बट इथं काळी जिलेबी आहे.
काहीतरी विशेष करायला पाहिजे, पण एक सरकारी नोकरी असली पाहिजे ही एक जिद्द होती. ॲक्च्युली माझे वडील मी नऊ वर्षाची असताना वारले.
उडी मार. नाच करते हे बघा, आता चिटकून बसते. नाच करते काय, नाच करते काय? एकदम चिकट असतात आतमध्ये, शेंबडासारखं.
खाऊ की नको?
म्हणजे शंभर म्हणजे शंभर खातोय का?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आम्ही मोझरीमध्ये दोन दिवस थांबलो होतो अमरावतीमध्ये आणि इथल्या विश्रामगृहाला आज फायनली बाय बाय करतोय. तर आत्ता आम्ही निघालोय मेन अमरावती सिटीमध्ये, म्हणजे अमरावतीला आलोय, बट अमरावतीमध्ये आम्ही दोन दिवस नव्हतो, तर मोझरी या गावात होतो, जे की संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यभूमी असं म्हटलं जातं. तर आज इथून आम्ही निघालोय अमरावतीला आणि तिथे काही प्लॅन्स वगैरे आहेत, सो त्या गोष्टी आणि बाकी अमरावती जी काय आहे ते आज मी एक्सप्लोअर करणार आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू करा. सो आज फायनली आपण हे मोझरी गाव सोडतोय, कसं वाटतंय सर?
एका खूप आनंद होत आहे. या ठिकाणची माणसं पाहायला भेटली, या ठिकाणची माती पाहायला भेटली आणि गाव सोडल्यावरती महाराष्ट्रातून आपण दुसऱ्या भागात जेव्हा जातो तर तिथल्या लोकांची भाषा, त्यांची आपल्याबद्दलची आपुलकी हे सगळं पाहायला अनुभवायला भेटलं.
आणि सकाळी सकाळी सर कुठे तुम्ही मठात गेलेलात ना?
हो, सकाळी सकाळी मी या विदर्भाच्या पावनभूमीमध्ये आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ही भूमी गाडगेबाबांची आहे आणि खरंच मी भाग्यवान आहे की विदर्भाचे जे संत आहेत त्या संतांनी महाराष्ट्राला खूप अशा विच पुरोगामी विचारांची शिदोरी दिली.
आणि हे बघा पुस्तक पण घेऊन आले.
गाडगेबाबांनी सांगितलं, बापू जेवणाची ताट मोडा, भाकरी हातावर घेऊन खा, तुमच्या पोराला शाळेत पाठवा, कारण तुमचं पोरगं शिकलं तर दिल्लीच्या तख्तावर जाऊन भाषणं करेल. आणि तेच वारसा या ठिकाणी तुकडोजी महाराज हे सुद्धा याच भूमीतले आहेत आणि याच पावनभूमीमध्ये तुकडोजी महाराजांची समाधीस्थळ आहे. मी सकाळी गेलो, समाधीस्थळाचं दर्शन घेतलं, त्या ठिकाणी त्यांच्या आश्रमाला भेट दिली आणि त्या ठिकाणी तुकडोजी महाराजांची ग्रामगीता पण घेतली, ती गाडीमध्ये आहे आणि तुकडोजी महाराजांचे हे चरित्र आहे हे पण मी या ठिकाणी सोबत घेतले.
बघा, म्हणजे कुठे गेल्यानंतर काय घ्यायचं हे प्रॉपर नॉलेज असणं गरजेचं आहे, जे की सरांकडे आहे.
धन्यवाद. संदेश देते धार्मिकतेला.
धार्मिकतेला सो आता आम्ही पोहोचलेलो आहे अमरावतीमध्ये, मेन सिटीमध्ये, आणि इथं आमची राहण्याची व्यवस्था झालेली आहे शासकीय विश्रामगृहात.
आपण तिथं घालून
तर इथे पोहोचलो आणि म्हणजे मोझरीमध्ये असताना ना तिथे इतकी भयंकर गरमी होती की म्हटलं अमरावतीचं एन्व्हायरमेंट असं वाटतं, अक्षरशः म्हणजे फोर्टी डिग्री फोर्टी टू डिग्रीपर्यंत टेम्परेचर होतं, त्यामुळे नको नकोसं होऊन गेलेलं. आणि इथं अमरावतीमध्ये प्रॉपर सिटीमध्ये थोडंसं टेम्परेचर आता वेगळं आहे आणि इथं विश्रामगृहाच्या इथं तर सगळी झाडी वगैरे असल्यामुळं जरासं छान वाटतंय, थंडगार असं वातावरण इथलं आहे. तर चला मग आता विश्रामगृह कसं आहे ते दाखवते तुम्हाला. चलो उठो,
हम्म.
अजून झोप गेली नाही डोळ्यातली.
नाही.
त्याची झोप दिसून राहिली आता.
बट भारी वाटतं इकडं. इकडं लयच गरम होत होतं.
थंड वाटत आहे ना?
हा ना, कसं झालं दोन दिवस यार.
हम्म.
ह्या बघा मॅडम प्रॉपर अमरावतीच्याच आहेत आणि यांनी आम्हाला चुकीच्या ठिकाणी नेऊन ठेवलं गरमीत
मला एकदम असं वाटत होतं की नाही,
हा, या याच मॅडम का?
तडपायला.
मी जबाबदार नाही.
नाही नाही.
भारी आहे यार गेस्ट हाऊस, इंटेरियर वगैरे प्रशस्त आहे हा भरपूर.
आपण बघ इकडे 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 इथलं व्ह्यू, इथला व्ह्यू घ्या.
तर आपण वेळेवर आलोय ना, आपण कुठं हे आधीच
तर आम्हाला मिळाले ही रूम आणि आता त्याचं क्लिनिंग सुरू आहे. मॅडम अमरावतीच्या आहेत आणि त्या खास अमरावतीचे जे स्पेशल डिशेस आहेत त्या घेऊन आलेले आहेत. काय काय आहे हे? काय सांबरवडी, कचोरी.
सांबारवडी. हे हे थोडं ना पर राहिला यार.
यांच्या फेवरेट ह्याच्यात आणलंय आणि त्यांनी पॅक करून दिले मिठाई.
काय आणि फेवरेट वगैरे नाही,
अक्षय सर.
एक क्वालिटी चांगली मिळते इथे, बाकी काही नाही. मी याच्यात टाकते हा कट याच्यासारखं.
हां <laughs>
तरी पेपर्स दिले त्यांनी, ते पण मागितले त्याला, त्यांनी दिले नाही. कुठून आणलं हो मॅडम ते? काय नाव त्याचं?
रघुवीर फेमस ब्रँड आहे, फेमस ब्रँड आहे रघुवीर.
क्वालिटी
डन.
बघा.
वाव, किती छान सर्विंग केलंय बघा.
याच
<laughs>
नाही.
वाटायचं की काहीतरी विशेष करायला पाहिजे, पण एक सरकारी नोकरी असली पाहिजे
हा, बरोबर.
पाणी नाही
ही एक जिद्द होती.
हां,
ॲक्च्युली माझे वडील मी नऊ वर्षाची असताना वारले.
बरोबर.
आम्ही तिघी बहिणी. मग प्रत्येक ठिकाणी शाळेमध्ये विचारलं जातं ना, what is your father occupation किंवा व्हॉट तुझे वडील काय करतात. मग सगळेजण सांगायचे की माझे वडील कोणी बँकेत, कोणी असं, कोणी गव्हर्नमेंट सर्वंट असं जरी सांगितलं ना तरी मग मला असं वाटायचं की गव्हर्नमेंट सर्वंट म्हणजे मोठं एक गव्हर्नरची पदवीच आहे असं वाटायचं, म्हणजे काहीतरी विशेष.
राईट. सन्मान मिळायचा त्यांना.
येस, मग मला असं वाटायचं की नाही प्रियंका, तू काही पण कर किंवा नको करू, पण ना सरकारी नोकरी लागली पाहिजे तुला.
राईट.
सो एक ए पी आय मॅडम होत्या, त्यांचं आमचं थोडंसं शूट करायचं होतं, त्यांची भेट वगैरे झाली आणि आता ते शूट कंप्लीट करून आम्ही आता थोडंसं चहा नाश्ता करायला निघालो आहेत बाहेर इथून. चलो. तर आम्ही आलो होतो चहा प्यायला आणि आमचा अचानक प्लॅन चेंज झाला उसाच्या रसावरती.
आम्ही आता पिणार. चीअर्स.
<laughs>
मॅडम
चीअर्स.
इकडे चालू झालं.
<laughs> मला अमरावतीत आल्यापासून खायला मात्र काही व्यवस्थित नाही भेटलं. आता जो उसाचा रस घेतला तो पण एकदम खारट खारट इतका होता. मला वाटलं की अमरावतीचा ज्यूसच असा आहे की काय, म्हणजे गोड कमी आणि खारट जास्त असा तो रस होता.
ना अमरावतीच्या लय शिवाय बसणार.
अरे सिरियसली दोन दिवस झालं काहीच चांगलं भेटेना. हा, तर इथं एक युनिक डिश मला सापडलेली आहे. आपली नॉर्मल जिलेबी अशी असते, बट इथं काळी जिलेबी आहे. बघूयात कशी आहे टेस्टला. Let's try.
नाव जलेबी वाटतं ती.
Gulabjamun type मध्ये लागते. हे आवडलं. हे जे लोकेशन आहे याचं नाव आहे चपराशीपुरा आणि हा बघा चौक, चपराशीपुरा चौक आहे. सो इकडचं काय वेगळे वेगळी नाव आहेत अशी सगळ्या भागांची. काय आहे हे?
हे आम्ही ह्याला हे म्हणतो अं, आमच्या गावाकडे शेलवट.
काय
हा, व्यवस्थित इंट्रोडक्शन करून द्या नक्की काय आहे.
शेलवट आहे. अं, लहानपणी खात होतो आम्ही. आता हे अमरावती शहरात आम्हाला बघायला भेटले.
अरे तिखट आहे पण.
एकदम चिकट असतात आतमध्ये, शेंबडासारखं.
<laughs> खाऊ की नको?
म्हणजे शंभर म्हणजे शंभर खातोय का?
खायचं हो, आपली भाषा, आपण काय खायला जायचं.
What is गम बाहेर निघाल्यासारखं येतंय. हे वरचं कवर खायचं का?
तर याच्या आपण याची फॅक्टरी खोलू शकतो.
वरचं कवर खायचं?
खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. पण हे गोड नाही.
हम्म.
आमच्याकडे शेतामध्ये गोड असायची, ह्याला ह्या चवच नाही इथं.
हम्म मला आवडलं.
हे पूर्णपणे सपक आहे.
म्हणजे काय काय खाल्लंय ना ते गोड ज्यूस वगैरे पिलेलं आहे, त्याच्यावरती चव लागेना.
आवडलं पण लई चिकट आहे, बाहेर फक्त येणार ना तोंडात.
ते चिकटूनच बसलं तोंडात, गमच आहे एक प्रकारचा.
हम्म
शोपीसचं असू शकतो.
कच्चं नाही खायचं सर, खाऊ
कारण याच्या पण वेगळ्या प्रजाती असतात ना सर, एकाच जातीचे वेगवेगळे असतात.
उडी मार, नाच करते. हे बघ, आता चिटकून बसतंय. नाच करते काय, नाच करते काय? हा, कधी यायचं सोमवार ते शनिवार रविवार सगळीकडे चालू आहे आमचं म्हणणं आहे. कधी बी खाऊन जाऊ फुकट, चांगला पाणी घाला खट्टा का.
तर आज मी सगळ्या क्रिएटर्सना वगैरे पण काही इकडे भेटायला लागले अमरावतीत. आणि तसेच आज आणखी एक क्रिएटर म्हणजे विजय खंडारे, तुम्हाला माहीत असतील विजय खंडारे आणि त्यांच्या पत्नी श्रुती खंडारे, तर ते पण येत आहेत आता आणि त्यांची पण भेट होते. सो ते पण तुम्हाला यामध्ये दाखवते. चलो, विथ फॅमिली आलेले आहेत ते, ज्या ज्यांचं श्रीवल्ली हे मराठी सॉन्ग पण आहे. तर
हा हा हे बघा.
हा
काय?
श्रीवल्ली.
श्रीवल्ली, तिच्यावरती सॉन्ग बनवलं काय?
श्रीवल्ली, वा.
हो
ती मोठी झाल्यावर तुमचं जेव्हा गाणं व्हाईल ना,
हो हो, तेव्हा ते म्हणाल का पप्पानं कमा श्रीवल्ली ठेवलं म्हणून.
तेव्हा म्हणून म्हणून माझं नाव ठेवलं श्रीवल्ली.
आधी सॉन्ग आलं का आधी ती झालेली आहे?
नाही, पहिले सॉन्ग आलं, नंतर ती पोटात
सॉंग
अच्छा.
होती त्यावेळेस. मग ते झाल्याबरोबर श्रीवल्ली.
कसा झाला प्रवास?
तुझं नाव काय बाळा?
दृष्टी विजय खंडारे.
वा, व्हॉइस, कॉन्फिडन्स
अरे वा.
हो.
एकदम हाय लेवल.
तुम्ही प्रॉपर कुठले?
इथलंच आहे.
अमरावती सिटीमध्येच का?
नाही, आम्ही खेडेगावातलं आहे.
कोणतं गाव तुमचं?
निंबोरा.
किती दूर आहे इथून?
तरी साठ किलोमीटर.
आता तिकडून आलात?
हम्म. दोन मिनिटं दवाखान्यात.
मला माहित चाललं
हा, स्टाईल सांग ना. काय आहे बा? हो बे, पाणी आहे तिथं.
काय? अरे हो, पाणी घेऊन ये. तुला पाणी दिलं होतं ना?
आहे आहे.
हा,
येते का तुम्ही? नाही.
तुझ्यासाठीच आहे मला.
तुला
याच्यासारखं आपलं सैराट मूवी सारखं.
मग
हा, माझा फोन बंद होता, दोन एक महिने झाले, कॉन्टॅक्ट नव्हता काहीच. तर मग तू आलती मला पाहायला, मग तू म्हणे मी जात नाही म्हणे घरी आता वापस.
हो,
मी म्हटलं तुला नाही नेलं तर माझा जीव जाईन. मग नाही नेलं.
दुकान पाडून थांबले होते ते.
हं. मग तुला गावली नेऊन दिलं, म्हणजे तूच गेली.
मी नाही नेऊन देतो, मीच घेतली.
थंडी कडाक्याची, डिसेंबर महिना.
हे पाय बोला काय
ही बघा आजची सगळ्यात क्यूट गेस्ट. मला एकदम बबडीची आठवण आली हिला बघून. नाव काय तुझं?
हे पाय हे पाय
काय काय झालं पायाला?
नाव हे पाय.
बुबू झाला तुला?
नाव सांगते ते तिचं.
बंडा उतरू
बुबू झाला
असं काही नाही.
तुला? मम्मा आवडते की पप्पा?
मस्त
बाई मम्मी
आई बाबा म्हणा, आई बाबा.
पण तुझा किती केअरिंग आहे आणि प्रेम आहे
आई आवडते की बाबा?
बाई
कोण आवडतं?
तुला.
मम्मी.
मम्मी.
किती खोटी बोलते.
पप्पा आवडते.
ते तर पप्पा म्हणत असते.
हो ना. कोण आवडते बाई तुले?
दोघं जण डिवाइड झाले का?
कोण आवडतं तुला?
मम्मी.
अरे बापरे.
आता मम्मी म्हणत आहे, नाहीतर पप्पाच म्हणते.
हो ना.
क्यूट आहे कसली.
हो आई.
सो ही आहे आपली श्रीवल्ली. गाण्यावरून नाव ठेवलं गेलेलं आहे तिचं श्रीवल्ली असं. ही इकडे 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 बाबू. अरे नको ना दीदीला त्रास देऊ इकडे. या दोघींना बघून ना मला अगदी माझं आणि दीदीचं बालपण आठवलं. यांच्यामध्ये पण चार ते पाच वर्षांचा गॅप आहे आणि माझ्यात आणि दीदीमध्ये पण. आणि दोघी पण सेम नटखट आहेत. ती छोटी जी आहे ते बिचारीला त्रास देते, ते बघून मला आमचं बालपण आठवायला लागलं. तू दीदीला त्रास देते बाळा? ती खूप त्रास देते तुला?
बालक
अरे बापरे, केस ओढते. एवढी आगाऊ आहेस तू? आगाऊपणा करते की दीदी तुला त्रास देते?
मी मी ना चौपन्न केल्यावरच मारतो,
तू मारते तिला?
पण थोडंसं कर.
थोडंसं मारते. कसले क्यूट आहेत दोघी. तुझं नाव काय म्हटली?
दृष्टी विजय खंडारे.
दृष्टी आणि श्रीवल्ली.
बाय खंडारे होय. दृष्टी विजय खंडारे म्हणतात.
कूलर पाशी रिलॅक्स होऊन आली मी.
बाय
परत पुण्याला या, आणखी भेटू.
हा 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 नक्की भेटू.
बाय.
बाय.
बाय बाय.
मी येते ना.
तर आज कंटिन्यू आमचे गेस्ट येतच होते आणि सगळ्या क्रिएटर्सना वगैरे भेटून झालं आणि आत्ता बारा वाजता आम्ही जेवण करायला आलो. आणि याची तर बघा हालत अशी बिचाऱ्याची, <laughs> कधी जेवण येते या याच्यात काय काय करत बसलाय बघा काय बनवलंय. पोटातले कावळे आहेत का का मेले?
मेले, ओरडून ओरडून मेले.
<laughs>
ते बघ तिकडे.
सर आहात ना?
हो आहे.
<laughs> कॅमेरा.
सर, कुठे आहात तुम्ही सध्या आता?
आहे पण नसल्यासारखं आहे आता.
<laughs> आलं आलं फायनली आलं. आमच्यासोबत असा सीन झाला, आम्ही दोन भाज्या मागवल्या आणि त्यांना माहित होतं की खाणारे तिघेच आहेत, तर त्यांनी क्वांटिटी सांगितली नाही काय नाही. आणि जनरली आपल्या इकडे हाफ क्वांटिटी दिली जाते आणि त्यांनी एवढ्या फुल फुल भाज्या दिलेल्या आहेत ज्या की आम्ही आता खाऊ पण नाही शकत आहे. आणि जे रोटी वगैरे आहेत त्याची साईज पण बघा काय. तर आम्हाला तसं पण जेवण खाणं वगैरे व्हायला रात्रीचे दोन वाजलेतच, त्यामुळे आम्ही डायरेक्ट आता संध्याकाळीच निघायचं ठरवलं आणि फायनली आता अमरावतीला बाय बाय करून आम्ही रिटर्न निघालेलो आहेत. सो आता ट्रॅव्हलिंगच करणार आहे, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये मी तर झोपी जाणार आहे. सो हा ब्लॉग पण मी इथंच एंड करते. चलो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.